अतिशय प्रभावी, आपल्याला उन्नत करणारं असं हे स्वरविज्ञान आहे. माझ्यामधून आळस पूर्णपणे निघून गेलेला आहे असं म्हणायचं आणि श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा. नमस्कार, आपण स्वरविज्ञान पाहतो आहे. स्वरविज्ञानामध्ये खूप ताकद आहे. आपण आपल्या जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी स्वरविज्ञानाच्या माध्यमातून आपण त्या आत्मसात करू शकतो. एवढंच नव्हे तर आपण अनेक वाईट गोष्टी स्वरविज्ञानाच्या म्हणजे शिवस्वरोदय शास्त्राच्या माध्यमातूनच आपण आपल्यापासून त्या दूर करू शकतो. आपल्या मनाची इच्छा असेल आणि खरंच ती गोष्ट आपल्याला सोडायची असेल तर स्वरविज्ञान आपल्याला 500% मदत करतं. आज आपण पाहणार आहोत की वाईट गोष्टी, वाईट व्यसनं कशा प्रकारे आपल्याला सोडायची आहेत, आपल्या वाईट सवयी कशा प्रकारे आपल्याला जीवनातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. दररोज 5 मिनटं आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. दिवसातून 3 वेळा तुम्ही करू शकता. काही नाही, आपण रिलॅक्स बसायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आणि आपली काय वाईट सवय आहे, उदाहरणार्थ माझ्यामधून आळस पूर्णपणे निघून गेलेला आहे असं म्हणायचं आणि श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा. परत दीर्घ श्वास घ्यायचा. आजपासून माझ्यामधला आळस पूर्णपणे निघून गेलेला आहे. श्वास सोडायचा. एखाद्याला व्यसन सोडायचं असेल, दीर्घ श्वास घ्यायचा. आजपासून मी सिगरेट पिणं पूर्णपणे बंद केलेलं आहे. आजपासून माझं सिगरेट पिणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वतःच्या शरीराला ॲफर्मेशन द्या. आपल्याला बऱ्याच वेळेला असं होतं की उशिरा उठायची सवय असते, आपल्याला लवकर उठायचं असतं, तर आपल्याला जी उशिरा उठायची सवय जी आहे ती देखील आपण याच्यातून बरी करू शकतो. मी श्वास घेतला. आजपासून माझी उशिरा उठण्याची सवय पूर्णपणे निघून गेलेली आहे. आजपासून माझी उशिरा उठण्याची सवय पूर्णपणे निघून गेलेली आहे. असं तुम्ही श्वास पूर्णपणे बाहेर सोडा. जेव्हा आपण श्वास घेतो त्याला म्हणतात सगुण स्वर आणि जेव्हा आपण बाहेर सोडतो श्वास पूर्णपणे त्याला म्हणतात निर्गुण स्वर. यासाठी आपल्याला ज्या काही गोष्टी बाहेर टाकायच्या आहेत, आपल्या मनातून शरीरातून ज्या काढून टाकायच्या आहेत, तर त्या आपल्याला निर्गुण स्वरामध्ये करायच्या आहेत. श्वास घ्यायचा, थांबवायचा, वाक्य बोलायचं आणि निर्गुण स्वर करायचा, ते बाहेर टाकायचं आहे. ती गोष्ट तुम्हाला जाणवेल की येणाऱ्या अगदी 14 ते 21 दिवसामध्ये तुमच्या जीवनामधल्या वाईट सवयी ज्या आहेत त्या पूर्णपणे निघून चाललेल्या आहेत. तुम्हाला खूप हलकं वाटतं आहे आणि एवढ्या वर्षाचा संकल्प असतो तो संकल्प देखील आता पूर्ण व्हायच्या मार्गावर आहे. तर ही ताकद आहे स्वर विज्ञानाची. शिवस्वरोदय शास्त्र जर मनापासून आपण शिकलो, आपण त्याच्या जे काही तत्व आहेत त्याचा जर मनापासून विचार केला, ते आत्मसात केले तर आपलं जीवन जे आहे ते अजून सुखी, अजून छान आणि अजून महत्त्वपूर्ण होणार आहे. ही ताकद आहे स्वरविज्ञानाची. अनेक वर्ष मी प्रॅक्टिस करतो आहे. माझ्या आईवडिलांपासून हे शास्त्र देवाच्या आशीर्वादाने मला अवगत झालं आणि याच्या माध्यमातून अनेक वाईट गोष्टींवरती मात करू शकलो, चांगल्या गोष्टी आत्मसात करू शकलो. हे आहे स्वरविज्ञान. दिनांक 18 ते 21 डिसेंबर 2024ला आपण 4 दिवसाचा वर्कशॉप घेतो आहे. झूम लाईव्ह असणार आहे शिवस्वरोदय म्हणजे स्वरविज्ञान ह्या विषयावरती. तर हे डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही आत्ताच खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क करा. आता हा कोर्स जो आहे तो 2 महिन्यानंतर होणार आहे. अतिशय प्रभावी, आपल्याला उन्नत करणारं असं हे स्वरविज्ञान आहे. आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्या माध्यमातून आपण स्वरविज्ञान समजून घेणार आहोतच. पुढे अजून जी काही सखोल माहिती आहे ती देखील आपण पाहणार आहोत. पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचे उपाय जे आहेत ते इतके प्रभावी आहेत, त्या आपण सगळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता पाहत आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. हे आज जे शिकलेलो आहे ते आत्मसात करा. बघा तुम्हाला एक वेगळा आनंद येईल. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. कुठलीही पण वाईट गोष्ट सोडायची असेल तर आपल्याला ती निर्गुण स्वरामध्ये करायची असते. निर्गुण स्वर म्हणजे बाहेर जो श्वास सोडतो तो स्वर. धन्यवाद.